ग्रंथप्रेमी असणाऱ्या बाबासाहेबांनी पुस्तक जाळलं. ते कोणतं पुस्तक होतं? तर ते पुस्तक होतं मनुस्मृति. नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. हो, बाबासाहेबांनी मनुस्मृति नावाचं हे पुस्तक जाळलं का? बाबासाहेब तर खूप मोठे ग्रंथप्रेमी होते, ज्यांनी पुस्तकांसाठी घर बांधलं, अशा बाबासाहेबांनी मनुस्मृति नावाचं पुस्तक का जाळलं असावं? माणसाच्या जन्मावरून त्याची पात्रता ओळखली जात होती, ते पुस्तक म्हणजे मनुस्मृति. स्त्रियांविषयी तर वेगळेच नियम आहेत त्यामध्ये. स्त्री ही कोणत्याही जातीची, कोणत्याही धर्माची असो, स्त्रीनी फक्त चूल आणि मूल हेच केलं पाहिजे. तिला उंबऱ्याच्या बाहेर पाऊल ठेवण्याचा अधिकार नव्हता, तिला स्वतंत्र विचार करण्याचा अधिकार नव्हता. स्त्रियांनी जन्म घेतल्याच्या नंतर वडिला वडिलांवर, लग्न झाल्याच्या नंतर पतीवर आणि म्हातारपणामध्ये आपल्या मुलांवरच अवलंबून राहिलं पाहिजे असं सांगणारे हे पुस्तक. आणि दलित स्त्रियांवर तर डबल नियम होते, दुय्यम नियम होते. एकतर त्या दलित, वरून त्या महिला, मग काय, त्यांना त्यांचं स्तन झाकण्याचा अधिकार देखील नव्हता. त्यांनी फक्त ब्राह्मणांची, क्षत्रियांची सेवा केली पाहिजे एवढंच. माणूस म्हणून किंवा एक स्त्री म्हणून त्यांना अधिकार नव्हता. आणि काही काही श्लोक एवढे घाण आहेत की त्या महिला वाचतात, स्त्री हा शब्द आला की त्यांना वाटतं आपल्याबद्दल छान लिहिलंय, पण त्या श्लोकचा अर्थ समजून घ्या, एवढं घाण लिहिलेलं आहे त्या मनुस्मृतीमध्ये. आणि एखाद्या बाईचा जर नवरा मेला तर तिला त्याच्या चितेवर बसून जिवंत जाळलं जात असे. म्हणजे सती परंपरा ही त्या मनुस्मृतीमध्ये होती. पहिल्यांदा मनुस्मृतीचा विरोध हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी केला. जेव्हा मनुस्मृतीचा विरोध केला तेव्हा महात्मा ज्योतिबा फुलेंनाही विरोध झाला होता. त्यांनी सती परंपरा बंद केली होती, हे सर्वांना माहीत असेल. सती परंपरा होती. स्त्री ही कोणत्याही जातीची, धर्माची असो, तिला नियम हे असेच होते. ज्योतिबा फुले म्हणतात की मनुस्मृति ही पुस्तक जाळून टाकलं पाहिजे. निसर्ग निर्मित पाण्याला गुराढोरांचा अधिकार आहे, गुरंढोरं पिऊ शकत होते, पण दलितांना ते पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे पिण्याच्या पाण्याचा सत्याग्रह केला.
आता बघा, निसर्ग निर्मित पाणी आहे पण त्यावर पाण्याचा अधिकार सांगला जात होता. हे मनु नावाच्या एका ब्राह्मणाने लिहिलेली मनुस्मृती, जी मनुस्मृती माणसाला माणूस म्हणून जगायला देत नव्हती ती मनुस्मृती. आणि ह्याच धर्मग्रंथाने, ह्याच रूढीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक देखील होऊ दिला नाही. हो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकामध्ये अडथळा आणला, त्यांना शूद्र म्हण शूद्र म्हणलं गेलं आणि शिवाजी महाराजाला गगा गागा भट ह्या ब्राह्मणाने डाव्या पायाच्या अंगठ्याने शिवाजी महाराजाचा राज्याभिषेक केला. हे त्या मनुस्मृतीमुळंच. म्हणूनच ह्या सगळ्या कारणांमुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली मनुस्मृती नावाचं हे धर्मग्रंथ जाळलं. बाबासाहेब म्हणतात, मी ग्रंथप्रेमी आहे पण मी हे पुस्तक जाळतोय कारण ह्या पुस्तकामध्ये माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाही, म्हणून मी अशा कायद्याच्या पुस्तकाला मानत नाही आणि मी कायद्याचं उल्लंघन करून हे पुस्तक जाळतोय. आणि म्हणूनच बायका आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करू शकतात. सर्वांना समान अधिकार दिला आहे, समान वेतनाचा कायदा, सगळं बाबासाहेबांची देण आहे. आणि जे मनुस्मृतीने पायामध्ये बेड्या बांधल्या होत्या त्या पायामधल्या बेड्या मुक्त केल्या बाबासाहेबांनी आपल्या, आणि आपल्या पंखांमध्ये एवढं बळ दिलं की आपण आकाशात उडवू शकतो. कोणतीही स्त्री ही एखाद्या मंदिराची पुजारी होऊ शकत नाही, एखाद्या चर्चची फा फादरही होऊ शकत नाही, पण संविधानाने आपल्याला तो अधिकार दिलाय की आपण संविधानामुळं डॉक्टर, कलेक्टर, इंजिनियर होऊ शकतो. ही देण आपल्याला बाबासाहेबांनी दिली आहे. म्हणून यापुढं म्हणणं बंद करा की बाबासाहेबांनी फक्त दलितांसाठीच दिले आणि दलितांसाठीच मनुस्मृती जाळली किंवा दलितांसाठीच संविधान लिहिले. तर त्यासाठी जाणून घ्या, आपण जेव्हा आरक्षण मागतो ना, स्पेशली महिला, आपण जेव्हा आरक्षण मागतो ना तेव्हा जाणून घ्या हे आरक्षण कुणाची देण आहे. तुम्ही बसमध्ये जाताना सुद्धा ही महिला सीट आहे म्हणून सांगता, तेव्हा जाणून घ्या की ही बाबासाहेबांची देण आहे. बाबासाहेबांमुळे आपल्याला ही देणगी दिली.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक थांबवला गेला मनुस्मृतीमुळे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडमधीलच महाड येथे मनुस्मृति जाळली, मनुस्मृति दहन केली. आता बऱ्याचशा लोकांना माहीत नसेल, आजही माहीत नसेल पंचवीस डिसेंबरला काय आहे हे जर विचारलं तर लोक सांगतात क्रिसमस आहे. महिलाही खूप अभिमानाने सांगतात, जर तिच्या मुलाने तिला विचारलं की मम्मी आज पंचवीस डिसेंबर शाळा सुट्टी दिली आहे काय आहे, तर ती मुलांना सांगते की आज क्रिसमस आहे, पण तुझ्या मुक्तीचा दिवस आहे, महिला मुक्ती दिन आहे हे सांगत नाहीत. त्यांना माहीतच नाही. गुलामगिरीच्या ज्वाळांनी आपण बांधलो होतो. ज्या पुस्तकांनी आपल्याला उंबऱ्याच्या बाहेर जाण्याचा अधिकार नाकारला होता त्या पुस्तकाला नाकारून बाबासाहेबांनी आपल्याला मुक्त केलं. असा हा मुक्ती दिन आहे हे बऱ्याचशा स्त्रियांना माहीतही नाही. म्हणून हे जाणून घेणं, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. हा पंच आणि नंतर काही दिवसानंतर बाबासाहेबांनी पंचवीस डिसेंबरलाच जेव्हा दलित समाजाला मंदिरात जाण्याचा अधिकार नव्हता तेव्हा बाबासाहेबांनी पुण्यामधील देहू रोड या ठिकाणी स्वतःच्या हाताने गौतम बुद्धाची मूर्ती बसवली आणि तिथे एक विहार उभं केलं. आजही त्या ठिकाणी मोठ्या जोशामध्ये, जल्लोषामध्ये कार्यक्रम साजरा केला जातो. तिथले लोक तर ते सांभाळतात, पण बऱ्याच लोकांना हेही माहीत नाही की बाबासाहेबांनी त्या ठिकाणी त्यांच्या हाताने गौतम बुद्धाची मूर्ती ठेवली होती. म्हणून आपल्या समाजाला, स्त्रियांना हे सगळं जाणून घेतलं पाहिजे, मनुस्मृति काय होती आणि मनुस्मृति का जाळली गेली. ही होती मनुस्मृति जाळण्याची आणि तिचे हे कारण. म्हणून सर्वांनी जाणून घ्या. होईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर सर्व स्त्रियांना माहिती होऊन जाईल की आपल्याला अधिकार कुणी दिला, जगण्याचा अधिकार कुणी दिला, आपल्या पंखांना बळ कुणी दिलं आणि आपल्या पायात बेड्या कुणी बांधून ठेवल्या होत्या. नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय.